आता वाजलेले आहेत 1:15 आणि आम्ही निघाले आता मतदान करण्यासाठी. तर चला.
चला, काय दाढी काय डोंगर.
<laughs> चला ए लाडू चल. तर समर्थ आत्यासोबत घरी बसणार आहे. मी, समर्थ, लाडू आणि आहो चाललोय. आत्याला हे करू नको आणि बाहेर उन्हात ते जाऊ नको, इथंच बस. आम्ही येतोय लगेच थोड्या वेळात. चला जाऊन मतदान करून येऊया. ऊन झालंय भरपूर आता. हे गेले औषध मारायला गावाकडल्या भागात, त्यामुळे झालं लेट. येणार आहे ना तू माझ्यासोबत? कुठं चाललाय तू? गावात? ए लाडूले, आले बाबले, आले बाबले. आ आ आ आ <laughs> बायलोने डान्स करा. गाडी आणायला चाललाय. गोगी कुठे आहे तुझी? टप्पू तू तिला आणि दे खाऊ. कोणाला खाऊ देतोय? काय नाव आहे तिचं? गोगी. दे गोगीला खाऊ. ते बघ टप्पू उठला, तो गोगीला खाऊ द्यायला. तर टप्पूला पण दे. टप्पू भेटतय. चल टप्पूला तिकडला देऊ. दे टप्पूला. दिला का? खा म्हणाव टप्पूला. तुला कोण आवडतंय, गोगी का टप्पू? टप्पू आवडतंय. दादाला गोगी आणि तुला टप्पू. तर आम्हाला निघायला आता ऊन झालंय, पण चला उन्हाचं गर्दी कमी असते. घरातले काम होणं हे सगळं महत्वाचं आहे. खेळते तू लाडूले? वडाचं झाड. मी मतदान केलंय आता. काय बघते? काय आहे त्यात? वडके तुटल. आव तुटल, हो तुटल. मतदान करून झाल्यानंतर आम्ही चाललोय आता आमच्या गावाच्या मंदिराच्या शेजारी जी आमची शेवग्याची बाग आहे, विहीर. तर हे बघा कॅनलचं पाण्यानं ना छान असं तळं, गाव तळं भरलंय. तर ही आहे आमची विहीर, जे की लग्नानंतर आम्ही पाडलेली आहे. समर्थ 6 महिन्याचा होता तेव्हा हे विहीर पाडलेले, म्हणजेच 2018मध्ये. आणि हे बघा पाणी, मोटर सध्या चालू आहे. शेवग्याचा बाग आहे आपला इथं. शेवग्याच्या बागाला पाणी चालू आहे. आणि विहीर हे ना कायम असं भरलेली असते. कॅनलला पाणी आल्यानंतर तर खूप लवकर भरते. आणि हा आपला शेवग्याचा बाग आहे. तर चला थोडंसं बागेमध्ये जाऊन फिरूया. एकदम रोड टच आहे आपला जो हा प्लॉट आहे शेवग्याचा ना, म्हणजे खूप छान दोन्ही साईडनं रोड आहे. लाडू बघा पप्पाचा हात धरून. आणि ह्या शेवग्याचा प्लॉट आपला आता सध्या चालू झालेला आहे.
छोटे छोटे 1-2 तोडे झालेले आहेत. आणि सहसा इकडं जास्त येणं होत नाही, आपलं घर तिकडं असल्यामुळं. तर आहो असतात दिवसात 2-3 वेळा त्यांचं जाणं येणं, पण मला जास्त इकडं येणं होत नाही. पण सुट्टी असले की मी ह्या बागेमध्ये जाते गावाकडल्या. तर हे 2-3 वर्ष जुना प्लॉट आहे बरं का. तर हे शेवटचंच आपल्याला पीक घेऊन हे बाग काढायचं आहे. आणि ओडिशी शेंगा आहेत या, चवीला खूप छान आहेत आणि लांब लांब मार्केटला आपला हा शेवगा जातो. ह्या वर्षी थोडंसं कमी आहे, थंडीमुळं पावसामुळं थोडंसं कमी आहे, पण पहिलं सीझन खूप जोरदार झालं होतं आपलं ह्या बागेचं. त्याची सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. एकदम गावाच्या जवळ आहे, दोन्ही साईडनं रोड आहे, त्यामुळं हा प्लॉट ना खरंच खूप भारी. आणि आपली विहीर, पाईपलाईन सगळं व्यवस्थित आहे इथलं. आणि एवढं सीझन झालं की काढून आपल्याला इथं डाळिंब लावायचं आहे. ह्या शेवग्याची जिथं शेती आहे तिथं आपली काही वस्ती नाही, आमची नाही किंवा जाऊबाईची नाही, तर असं येऊन जाऊनच इथली शेती आम्ही करतो. आणि आहो गेले गाडी घेऊन येण्यासाठी रोडनं, आणि मी आणि लाडू विहिरीकडून निघालो आणि इकडल्या कडेला निघणार आहे. म्हणजे पूर्ण जेवढा आपलं तुकडा आहे ते सगळं मी फिरून बघितलं, कारण जास्त मला इकडे यायला जमत नाही. 1-2 महिन्यातूनच मी येते. नाही असा आहे आपला शेवग्याचा बाग. तर डाळिंब मर रोगाने गेल्यानंतर आम्ही शेवगा इथं लावला होता. आता शेवगा काढून परत आपल्याला इथं मकाचं एक पीक घेऊन डाळिंब लावायचं आहे. आणि घरी जे मी डाळिंबाचे रोपं भरलेलं तुम्हाला दाखवलं होतं ब्लॉगमध्ये पहिलं, तर ते आपल्याला इथंच लावायचं आहे. आणि ही आहे माझ्या मोठ्या जाऊबाईची बाग, आत्ताच लावली आहे 15 दिवसापूर्वी. पहिलेही त्यांची ही डाळिंबाची बाग होती, मर रोगनं गेली, 1-2 पिकं घेऊन आता परत बागेची लागवड केलेली आहे. हे बघा, खूप मोठा असा प्लॉट आहे. तर अशी आहे आमची गावाकडली. मी म्हणते ना, अहो गावाकडल्या बागात गेलेत. आणि मी सकाळच्याच ब्लॉगमध्ये म्हणले की औषध मारायला गेले, त्यांना यायला उशीर झाला. तर हाच तो डाळिंबाचा बाग आहे. लाडू बघा ना, पप्पा आले म्हणून कसा जोरात पळायला लागला. तर चला आता जाऊबाईच्या घरी जाऊया. आता मी जात आहे जाऊबाईकड, म्हणजे मळ्यातलं जे आमचं जुनं घर आहे ना, तर त्या घरी जाऊबाई माझ्या राहतात. तर हे आहे आमचं मळ्यातलं जुनं घर, जे की आपल्या चॅनलवर 200 वर्ष जुना असा व्हिडिओ आहे. तर उन्हाळ्यामध्ये ह्या घराला थोडासा फेरबदल केला, म्हणजे वरची माळी काढून पत्रे ते टाकलेत. आणि ह्या आहेत माझ्या जाऊबाईच्या शेळ्या. गेले गेले लाडू पळत शेळीकडे गेला, कारण त्याला शेळीचं बाल बघायचं असते आणि शेळ्या इतक्या आडत होत्या ना, त्यामुळे तर तो लगेच. आणि इथं थोडीशी माझ्याकडून मिस्टेक झाली, म्हणजे मी व्हिडिओ तर चालू केला पण आवाज पूर्ण कॅप्चर झाला नाही, त्यामुळे मला इथं आवाज द्यावा लागते, रिअल आवाज भेटत नाहीये. आणि हे मी आता एडिटिंग करताना माझ्या लक्षात आलं.
आणि थोडं तिथं खेळल्यानंतर मग सम्राट घरामध्ये चल म्हणलं जाऊ आता बस झालं. तर 5 शेळ्या आहेत आणि माझं लग्न झालं तेव्हापासूनच त्यांच्याकडे शेळ्या आहेत. हे बघा कशा बघतायत. <laughs> लाडूला खूप आवडतं. आल्या आल्या कोंबड्या, शेळ्या, कुकूचे पिल्लू बघायला ना लाडू खूप एक्सायटेड असतो. तर आता त्यांचा खाऊ द्यायचा टायमिंग झालेला आहे शेळ्यांचा. तर त्या सोडतात दुपारी 3-4 वाजता चारायला जातात सगळ्या वस्तीवरल्या बायका मिळून, ज्यांच्याकडे शेळ्या आहेत त्या सगळेजण. चिंचणीची यात्रा होती म्हणून जाऊबाईनं कापण्या कानवले केलं होतं, ते आम्हाला खायला दिलं. सोबत समर्थसाठी बांधून सुद्धा घरी दिलं. आणि हा आहे रोहित, म्हणजे माझ्या जावेचा मुलगा.
तिथं ते दीर हे आलाय, मग तिला सोडून त्यांनाच मग तिच्या आई वडिलापाशी 2 दिवस राहील.
मतदान करून आले, येताना मग काकीनं खाऊ दिला होता कानवले आणि कापण्या. खाल्लं ना?
आणि येताना चॉकलेट आणि बिस्किट आणलं.
दीदीला पण दिलं मळ्यात चॉकलेट बिस्किट. दीदीनं परत लाडूला चॉकलेट दिलं तिच्या कॉलेजच्या बॅग मधलं. लाडून लय चॉकलेट खाल्ले मळ्यात, खेळला दादासोबत थोडं, दीदीसोबत.
बिस्किट लेले वा.
आम्ही तास दीड तास बसलेलो मळ्यातल्या घरी. आता चाललाय मळ्यात. हो हो, एक बदलायचं दुसरं घालायचं.
मग तू सांग, तूच म्हणलेली.
मला वाटलं आता बागात चाललेत म्हणल्यावर शेतातला ड्रेस घालतील, तर यांनी नवीनच घातला. ही लय गवतात हे जाऊन बरं का.
चालणार.
मळ्यातल्या बागात चालला आता फादर के साथ. जा पाणी पिऊन जा. लय हिरीकडे ते जाऊ नको, हिर पाण्याने भरली.
मजा आई ग.
मजा आहे का? जा बाय पिलू. हिरीकडे जाऊ देऊ नका त्याला.
काय टाकायला इकडं? आता हे उचलून उचलून थोडं थोडं संपवायचं.
मतदान करून मळ्यातून तासभर बसून आले. इथं येऊन बसले अर्धाभर तास, मस्त झाडाखाली छान वाटते. आहो आणि समर्थ गेलेत गावाकडल्या बागात, शेवग्याच्या बागात काय काम आहे वाटतं. लाडू झोपलाय. आतुबाईचं चाललंय चहा पिणं, टीव्ही बघणं. मला काय एवढं टीव्ही बघायला आवडत नाही. चला आता घरात जाऊया, बघूया काहीतरी कामधंदा.
5 वाजलेत, किती मस्त दिसतोय.
संध्याकाळची धार काढली, आत्ता करेक्ट 6 वाजलेत. दूध तापायला ठेवलं मी. तर चला आता बाहेर थोडंफार फिरून येऊया आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक करूया. तर आता थोडंसंच तापलेलं आहे, पण झाकण ठेवून जायचं. शेगडी एवढी गरम आहे की छान असं दूध तापेल. अर्ध झाकले. नुसतं मातीत खेळते ग चिमणा आल्यापासून. काय खेळते? गाडी गाडी खेळा खेळा. तशी मी लिंबाच्या झाडाखाली बसले बघा. किती वाजलेत सांगू? 6:15 वाजलेत, तरी पण छान असा उजेड आहे गावाकडे. हे बघा माझी चिमणी इथे खेळते आणि समोर गेलाय पप्पासोबत गावाकडल्या बागेत. दूध काढलं, डेअरीला घातलं. ए बाळा, आपण फिरायला जायचं रोडला. चल तुला चांदू मामा दाखवते, चल. हा तुला चांदू मामा दाखवतो, ये ये तुला दाखवते. हा ये, हात धर माझा. बूत नाही घातली तू? लांब नाही जाणार आपण, इथंच बघू. आहा नाही दिसत. दिवस मावळलाय. ती त्याला मी चंदमामा म्हणले, खरं तर ते सूर्य आहे. त्यांनी केलं बघ टीव्ही चालू. गंमत आहे गावाकड. होय परे, चला आपण राऊंड मारून. त्यांच्या काय सिरियल असतात ते बघतात सिरियल.
मामा बघतो.
माझं काय, मला टीव्ही बघायलाच आवडत नाही. समोजन त्याचं चाललं असते, रिमोट देत नाही समूह. आत्या त्याला देत नाही, ती आत्याला देत नाही. हो हे बघा चंदू मामा चालला. झोपू आले चंदू मामाला. कसलं भारी व्ह्यू आहे बघा. 1 मिनिटाच्या आत चांदू मामा आत. आता बघा थोडंसंच राहिलंय, ते पण जाणार. थोडं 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 थोडं. ओ कोल्हा ना रात्री कसं आलटत होतं कोल्ह. ओ ओ म्हणत होतं ना, खाऊ द्या म्हणत होतं कोल्ह. काय द्या म्हणत होतं?
खाऊ.
खाऊ दिला का मग तू?
हे काय आहे?
गवत लावले. ओ आय शट्टा. मी बघायच्या आधी उठून पळायला लागले. तर ह्या पूर्ण झाडीमध्ये आपलं घर आहे. घराच्या चारी बाजूने झाड पॅक. आहोनला झाडांचं खरंच खूप शौक आहे, लय लावतात ते झाडं. तरी आम्हाला पाण्याची टंचाई आहे, नाहीतर मग आणखीन सुंदर असतं.
मला चिंच पाहिजे.
चिंच नाही, आजारी पडते.
खाऊ खात कशा खाऊ खाते ते बघा. 6:30 वाजले तरी सुद्धा छान उजेड आहे अजून. आणि चिमण्या बघा ना आंब्याच्या झाडावरती, इतकं भारी व्ह्यू आहे ना, ही लाईफ मला भारी वाटते छान. असं बाग आहे खरं, पण जे बांधावरल्या झाडाच्या शेंगा भाजीसाठी, कारण ह्या मार्केटला जात नाहीत, ह्या लांबीला कमी असतात आणि आपण त्याच्यात मिक्स करून घालत पण नाहीत. हे घरी खाण्यासाठी ना. इथंच कोल्हे आरडत होते. घास गवत आहे दारात लावलेलं आपण घराच्या पुढे, तर ते घास गवत जरा जास्त मोठं झालंय, तिथं जरा चगळ अडचण जास्त झाली आहे बहुतेक, त्यातच कोल्हे बसतात. इतकं जवळ येऊन आरडत आहे आणि दिवसभर तर कुठंच कुणाला दिसत नाही. आणि ही आपली छोटी डाळिंबाची बाग, जे की अजून धरलेली नाही, पण हिची तयारी चालू आहे. इथं एक झाड आहे आणि हे मोठं एक आहे, याला मला एक शेंग दिसते, पण आता ती खूप वर आहे आणि अंधार पण पडायला लागलाय. उद्या काढूया. चलो, गावाकडं असं हिंडून फिरून कुठं दिवस जातोय कळत पण नाही. आणि सिटीमध्ये दारा खिडक्या लावून बसा घरात, दिवस जाता जात नाही. काय ग गोगे करते, आले घुम फिरके. शेवग्याची शेंग आणि भाजी. नणंदबाई टीव्ही बघत बघत शेंगा फोडतायत.
आण रे पिल्लू शेंगा. आहा, thank you. पिल्लू माझं शेंगा फोडून आणलं, thank you.